कोपरगावमध्ये साकारतीये एक वैभव संपन्न जीवनशैली.
स्वागत आहे तुमचं कोपरगावच्या नव्या केंद्रबिंदू
साई सिटीतील साई ग्रीन वुड्स मध्ये. कोपरगावातला पहिला प्रोजेक्ट जिथे आहे तुमच्या कार्यक्रमांसाठी क्लब हाऊस,
फिट आणि फाईन राहण्यासाठी जिम, लहान मुलांसाठी प्ले एरिया,
सुरक्षेसाठी सीसीटीव्ही, 24 तास सिक्युरिटी आणि बरंच काही.
आपल्या उज्ज्वल भविष्यासाठी घर घेताना योग्य निर्णय घ्या.
साई ग्रीन वुड्स मध्ये आजच आपलं घर घ्या.
सध्या कोपरगाव शहरातील मुख्य रस्त्यांवरील जे अतिक्रमणे आहेत ती अतिक्रमणं काढण्यासाठी कोपरगाव नगर परिषदेच्या वतीने मार्किंग करण्यात आलेली आहे आणि लवकरच अतिक्रमण हटाव मोहीम कोपरगाव शहरामध्ये सुरू होणार आहे. मार्च 2011 साली कोपरगाव शहरामध्ये मोठ्या प्रमाणात अतिक्रमण हटाव मोहीम राबवण्यात आली आणि त्यानंतर जे विस्थापित झालेले दुकानदार आहे, टपरीधारक आहे, त्यांचं पुनर्वसन केलं जाईल अशी अनेक वेळा चर्चा झाली. अनेक निवडणुकांमध्ये हा मुद्दा गाजला, परंतु अद्याप देखील जे संबंधित विस्थापित टपरीधारक आहे त्यांचं काही पुनर्वसन अजूनही झालेलं नाही आहे. मात्र कोपरगाव नगर परिषदेची जी इमारत आहे, फ्रूट मार्केटची इमारत, गेल्या अनेक दिवसांपासून या ठिकाणी बाजारओटे आणि जे गाळे आहे ते रिकामे आहे. एकीकडे आपण जर बघितलं तर अनेक विस्थापित लोक या कोपरगाव शहरामध्ये आहे, विस्थापित व्यावसायिक आहे आणि पुन्हा एकदा अतिक्रमण हटाव मोहीम या ठिकाणी राबवली जाते आहे. एकंदरीतच आपण जर बघितलं तर या फ्रूट मार्केटमध्ये कुठंतरी जे रिकामे गाळे आहे किंवा अजूनही जे गेलेले नाही आहे, कुणी त्याचा धारक नाही आहे, असे अनेक बाजारओटे देखील आहे. एकूण 32 बाजारओटे या ठिकाणी नगर परिषदेच्या वतीने बनवण्यात आलेले आहे. यापैकी फक्त 12 बाजारओटे जे आहेत, हे ओटे जे आहेत तर गेलेले आहे. बाकी 20 बाजारओटे अजूनही या ठिकाणी शिल्लक आहे. ग्राउंड फ्लोअरवर बेसमेंट आपण याला म्हणूया, जे 10 गाळे आहे ते 10 गाळे जे आहेत तर नगर परिषदेच्या वतीने <clears throat> लिलावामध्ये गेलेले आहे आणि पहिल्या मजल्यावर एकूण फ्रंट साईडला एका बाजूने 10 आणि बॅक साईडला मागच्या बाजूने 10 असे 20 गाळे एकूण या ठिकाणी आहे. करोडो रुपयाची ही नगर परिषदेची मालमत्ता आहे, परंतु याची काय अवस्था झालेली आहे आपण या ठिकाणी हे सगळं दृश्य जे आहे तर पाहणार आहोत. कोपरगाव नगर परिषदेचा फ्रूट मार्केट हा आहे. या ठिकाणी याच ओट्यावरती जे तळीराम आहे किंवा मद्यप्रेमी आहे या ठिकाणी या ओट्याचा वापर करत असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी बघावयास मिळत आहे. रात्रीच्या वेळीस मोठ्या प्रमाणात जे व्यसन करणारे जे तरुण आहे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी बसलेले असतात. मी कॅमेरा पर्सनना सांगेल की हे जे दृश्य आहे, जे दारूचे रिकामा बाटले आणि ग्लास या ठिकाणी पडलेले आहेत, ही सर्व चित्र MY NEWSच्या दर्शकांना दाखवावी कशा पद्धतीने इतकी मोठी इमारत आहे, करोडो रुपये खर्च करून जनतेचा पैसा वापरून या ठिकाणी ही इमारत बनवण्यात आलेली आहे. परंतु गेली 10 वर्ष, 10 ते 12 वर्ष झालेली आहे ही इमारत अजूनही बरेच गाळे या ठिकाणचे रिकामे आहे. या ठिकाणी एक जाळी आत्ताच बसवण्यात आलेली आहे आणि कुठेतरी मेंटेनन्स या ठिकाणी करण्याच्या संदर्भातला जे विषय आहे ते नगर परिषद कुठेतरी काळजी घेताना दिसत आहे. मात्र या ठिकाणी या वरतून यायला सुद्धा जागा आहे. रात्रीच्या वेळेस काही या ठिकाणी गैरकृत्य घडू नये यासाठीचा हा प्रयत्न नगर परिषदेने केलेला आहे. मात्र जे गैरकृत्य करणारे लोक आहे ते या बिल्डिंगचा सर्रासपणे वापर करत असल्याचं चित्र आपल्याला दिसून येत आहे. आता आपण पहिल्या मजल्यावरती आलेलो आहोत. जे त्या बाजूचे पश्चिम बाजूचे पूर्व बाजूचे 10 गाळे आहे आणि पश्चिम बाजूला 10 गाळे आहे. पश्चिम बाजूचे 10 गाळे बरेचसे गाळे या ठिकाणी रिकामे देखील आहे आणि अत्यंत दुरावस्था या संपूर्ण बिल्डिंगची झालेली आहे. आता आपण पहिल्या मजल्यावरती आहोत आणि दुसऱ्या मजल्यावर आपण या ठिकाणी जाणार आहोत आणि या ठिकाणची जी परिस्थिती आहे सर्व बघत आपण या ठिकाणी जाणार आहोत. कशा पद्धतीने दारूच्या बाटल्या या ठिकाणी जे तळीराम आहे त्यांनी रिकामे करून फेकलेले आहे, ग्लास आहे, सिगरेट, त्याचबरोबर इतरही जे सिगरेटचे पाकिट असतील, चॉकलेट वगैरे असतील किंवा वेफर्स वगैरे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी घाण कचरा केलेला आहे. घाण कचरा या ठिकाणी जाळला जातो आणि मोठी दुर्गंधी यामुळे पसरलेली आहे. आणि आता आपण दुसऱ्या मजल्यावरती या ठिकाणी पोहोचलोय. ही देखील परिस्थिती आपण या ठिकाणी पाहणार आहोत की जे ऑफिसेस बनवण्यात आलेले आहे त्या दुसऱ्या मजल्यावरचे सर्वच जे ऑफिसेस आहे ते रिकामे असल्याचं चित्र आपल्याला या ठिकाणी दिसून येत आहे. एकंदरीत आपण जर बघितलं तर नगर परिषदेची करोडो रुपयाची ही मालमत्ता आहे आणि हे ऑफिसेस चांगल्या पद्धतीने बनवले होते. जवळपास 2013-14मध्ये या इमारतीचं काम कंप्लीट झालेलं आहे. 2 वेळा लिलाव प्रक्रिया देखील झालेली आहे, परंतु यामधले गाळे जे आहे तर विक्री झालेले नाही आहे किंवा भाडेतत्वावर नगर परिषदेने दिलेले नाही आहे किंवा घेतले नाही कोणी. त्याचं कारण असं आहे की समोर जे रॅम्प बनवण्यात आलेलं आहे नगर परिषदेच्या वतीने, जे पार्किंगसाठी रॅम्प बनवण्यात आलेला आहे त्याची देखील कॉस्ट या ठिकाणी या बिल्डिंग कॉस्टमध्ये इन्क्लूड केल्याने मोठ्या प्रमाणात याच्यामध्ये जे ऑफिसेस आहे किंवा जे गाळे आहे त्यांचं भाडं मोठ्या प्रमाणात वाढलेलं आहे, त्याची रक्कम मोठी आहे. जवळपास वर्षभरामध्ये या ठिकाणी या गाळेधारकांना नगर परिषदेला 50,000 रुपये कर जे आहे तर भरावा लागतं आणि त्यामुळे कुठेतरी या बिल्डिंगमध्ये जे या इमारतीमध्ये जे गाळे आहे किंवा जे ऑफिसेस आहे ते आजही 10 ऑफिसेस आणि 10 गाळे हे रिकामे आहे. एकंदरीत आपण संपूर्ण या बिल्डिंगची जर परिस्थिती पाहिली तर करोडो रुपये खर्च झालेला आहे.
एकूण 30 गाळे आणि 10 ऑफिसेस आहे. त्यापैकी 20 गाळे विक्री झालेले आहे. 10 गाळे आणि 10 ऑफिसेस आजही बाकी आहे. एका गाळ्याला 50,000 रुपये वार्षिक भाडं आकारलं जातं. असं या अर्थाने आपण जर बघितलं तर जे 10 ऑफिसेस आणि 10 गाळे आहे असे 20 गाळे या ठिकाणी जे रिकामे आहे त्याचं कुठंतरी कर वसूल होत नाहीये आणि बिल्डिंगचं त्यामुळे मेंटेनन्ससुद्धा राखलं जात नाहीये. संपूर्ण भिंती जी आहे तर गुटखे खाऊन थुकून रंगवण्यात आल्याचं चित्र या ठिकाणी आपल्याला दिसून येत आहे. या ठिकाणचे जे फ्रंटचे आपण पूर्व बाजूला जाणार आहोत आणि पूर्व बाजूची जी परिस्थिती आहे ती देखील या ठिकाणी आपण पाहणार आहोत की कशा पद्धतीने या ठिकाणी संपूर्ण बिल्डिंगची दुरावस्था झालेली आहे. एकीकडे नगर परिषदेच्या वतीने अतिक्रमण हटाव मोहीम राबवली जाते आहे, तर दुसऱ्या बाजूला आपण जर बघितलं तर जे विस्थापित टपरीधारक आहे त्यांचं कुठेही पुनर्वसन होत नाहीये. एकीकडे आपण जर बघितलं तर या फ्रूट मार्केटच्या या इमारतीमध्ये किमान जे 10 ऑफिसेस रिकामे आहे आणि 10 गाळे आहे असे 20 जे व्यावसायिक आहे त्याचं पुनर्वसन होऊ शकत होतं. मात्र प्रशासनाच्या काही चुकीच्या धोरणांमुळे या ठिकाणी इतकी मोठी इमारत आज ही रिकामी पडलेली आहे आणि मोठ्या प्रमाणात या इमारतीचं नासधूस होत आहे. रात्रीच्या वेळेस या इमारतीमध्ये या खोल्यांचा आधार घेऊन नको ते कृत्य या इमारतीमध्ये घडत आहे. त्यामुळे या इमारतीचं मेंटेनन्स तर नाही आहे, मात्र या इमारतीची जी दुरावस्था होती आहे त्याला कुठेतरी नगर परिषदेचे अधिकारी देखील जबाबदार आहे. आपण पाहिलं तर किमान भाडं कुठेतरी कमी झालं असतं तर नागरिकांनी किंवा व्यावसायिकांनी हे सगळं घेतलं असतं. 10 वर्षात आपण जर विचार केला एका गाळ्याला 50,000 रुपये वार्षिक भाडं आहे तर 20 गाळे आहे, जवळपास 20 गाळ्याचा आपण जर हिशोब केला तर या 20 गाळ्याला 10 लाख रुपये वार्षिक होतं. 10 वर्षाचा जर हिशोब केला, 10 वर्षांपासून ही बिल्डिंग जर रिकामी असेल तर जवळपास 1 करोड रुपयांचं जे नुकसान या नगर परिषद प्रशासनाचं झालेलं आहे. त्याचबरोबर 32 पैकी 12 ओटे बाजार ओटे जे आहे ते विक्री झालेले आहे, 20 बाकी आहे. एका बाजार ओट्याला 11,000 रुपये वार्षिक भाडं आहे आणि जवळपास 20 बाजार ओटे जर रिकामे असेल तर या 10 वर्षांमध्ये जवळपास 22 लाख रुपयांचं नुकसान. अर्थातच संपूर्ण बिल्डिंगमध्ये 10 वर्षात 1.25 करोड रुपयाचं नुकसान जे आहे तर नगर परिषदेचं झालेलं आहे, हे नाकारता येणार नाही. स्लायडिंग विंडो बसवण्यात आलेले आहे, त्याचे काच पूर्णपणे या ठिकाणी बाहेरून खोडसाळ कोणीतरी हे फोडून टाकलेले आहे आणि जे ग्रिल जे बाहेरून असले पाहिजे, ही जाळी जी आहे ती बाहेरून असली पाहिजे होती, मात्र हे आतून बसवण्यात आलेली आहे. अर्थातच किती हुशार लोक आहे यावरून आपल्याला हे निदर्शनास येतोय. आणि या संपूर्ण खोल्यांमध्ये रात्रीच्या वेळेस नको ते कृत्य या ठिकाणी घडत असून संपूर्ण परिसरामध्ये कमालीची अस्वच्छता या ठिकाणी करण्यात आलेली आहे. त्यामुळे मोठ्या प्रमाणात दुर्गंधी देखील पसरलेली आहे. या मोबाईलच्या माध्यमातून आपल्याला हे जाणवणार नाही, परंतु या ठिकाणी आम्ही आलेलो आहोत, उपस्थित आहोत आणि त्यामुळे जे दुर्गंधीमुळे मोठ्या प्रमाणात आम्हाला सुद्धा या ठिकाणी त्रास होत आहे. त्यामुळे नगर परिषद प्रशासन या सर्व परिस्थितीकडे कधी लक्ष देणार हा देखील महत्त्वाचा प्रश्न आहे. तर ही जी परिस्थिती आहे, ही परिस्थिती पाहून नगर परिषदेचे जे अधिकारी आहे किंवा <clears throat> जे लोकप्रतिनिधी आहे ते या फ्रूट मार्केटच्या इमारती संदर्भात नेमकं काय आता निर्णय घेणार हेच पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. एकंदरीत आपण बघितलं तर अत्यंत दुरावस्था या बिल्डिंगची झालेली आहे. करोडो रुपयाची मालमत्ता धूळ खात पडलेली आहे, मेंटेनन्स राखला जात नाहीये आणि अर्थातच हा जे फ्रूट मार्केटची जी इमारत आहे हा एक प्रकारे तळीरामांचा अड्डा मानलेला आहे. त्यामुळे लवकरात लवकर नगर परिषदेने कुठंतरी या इमारतीमध्ये जे असलेले गाळे आहे त्यांचं भाडं कमी करावं आणि इतर व्यावसायिकांसाठी हे उपलब्ध करून द्यावं अशी अपेक्षा आणि अशी मागणी आता कोपरगाव शहरातील व्यावसायिकांकडून समोर येताना आपल्याला दिसत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट हाफिज शेखसह मी मोबिन खान, MY NEWS, Kopargaon.